गो दांड्यावरला बोलते नवरा कुणाचा येतोय, त्याच्या करवल्या ग करवल्या नाजूक साजूक त्याच्या करवल्या. रात्री बारा वाजता नको. नमस्कार, Shri Swami Samarth. The joyful journey with Vandita मी तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर अबुधाबीमधले बरेचसे फंक्शन तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघतच असतात, पण आजचं फंक्शन काहीतरी खास आहे. आणि खास याचं कारण असं आहे की आमच्या ग्रुपमध्ये कपल आहे आणि त्यांची आता पंधरावी ॲनिव्हर्सरी आहे. तर आम्ही असं चला आपण जोरात करूया जोरात करूया, आणि त्यांनी खरंच मनावर घेतलं आणि आम्हाला मोठी पार्टी त्याचं ठरवलं. पार्टी म्हणजे आता खूप मोठं सेलिब्रेशन आहे आणि तुम्हाला ना हे सर्व बघता येईलच, मी सांगत नाही. आणि एक से-, हे सेलिब्रेशन आहे ते आमच्या इकडे एका फार्मवरती त्यांनी ठेवलेलं आहे. तर सर्व मजा बघता येईल, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आता चला आतमध्ये जाऊया. चला, ही सर्व तयारी सुरू आहे. तर आता मी सांगितलं जे कपल आहे आणि आम्हाला जे यांनी एवढं छान सरप्राईज दिलं इथे पार्टीचं, ते कोण आहे त्याची उत्सुकता तुम्हाला असेलच. तर ते कपल आहे ऋषाली आणि निश-, निलेश भाऊ. नमस्कार. नेहमी व्हिडिओमध्ये बघतच असाल, पण आज वेगळ्या रूपात बघत आहात. तर आता पुढची आमची सगळी पार्टी तुम्ही बघणार आहात. तर चला आता लग्नाला, लग्न लावायला जायचंय आम्हाला. चला, सगळे वराडी आलेले आहेत, येत आहेत.
लाल ड्रेस कोड आहे आज.
आमच्या करवल्या पण रेडी आहेत. फोटो सेशन चालू आहे. हा कोण आहे? हा करवला ऍक्च्युली पहिला यांनीच घेतले. बाकीचे फ्रेंड तिकडे हिंदी असल्यामुळे भाऊ हिंदीमध्ये बोलत आहेत.
ओके सो गाइस, आप आप सब यहाँ पे आए, बहुत अच्छा लग रहा है. आपके आप सभी को हमारी तरफ से तुम्हा सगळ्यांना, आम्हा सगळ्यांकडून साष्टांग नमस्कार. Thank you, thank you. आप सभी आए हैं, इसके लिए बहुत खुशी हो रही. जिनका दिल खूबसूरत हो, खुदा ने ऐसे लोग बहुत कम बनाए हैं और खुदा ने जिन्हें ऐसा बनाया है, आज वो हमारी महफिल में है, आज वो हमारे महफिल में है. हमारी इस पंद्रहवीं शादी की सालगिरह पर हमारा लड़का अरविंद, जो बिल्कुल मुझसे और ऊंचा हो चुका है, वो कुछ कहना चाहेगा.
हेलो, गुड इवनिंग, नमस्ते एवरीबॉडी. तो आज मेरे मम्मी पापा की पंद्रहवीं एनिवर्सरी है, तो उनके लिए मैं कुछ कहना चाहता हूँ.
फूल दोबारा खिलते नहीं, जिंदगी दोबारा मिलती नहीं. फूल दोबारा खिलते दोबारा मिलती नहीं. वैसे हजारों लोग मिलते रहते हैं, पर हजारों गलतियां माफ करने वाले माँ बाप नहीं मिलते, ये माँ बाप नहीं मिलते. ओ हेलो, अटेंशन एवरीबॉडी. तो मेरे भाई, छोटे भाई शूर को मेरे मम्मी पापा के एनिवर्सरी के लिए मेरे मम्मी के लिए एक मराठी गाना बोलना है.
एकटी एकटी घाबरलीस ना वाटला स्वतः आई, म्हणून सोडून तुला दूर गेलो नाही. ना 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 ना. आली होती छान झोप, गुडूप झालो असतं, सुट्टी बिट्टी कसली थेट उद्या सुटलो असतं. मात्र वाटला मात्र वाटला स्वतःपुरता विचार झाला नाही. मी आहे शूर, माझी आई शूर नाही. ना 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 ना. Happy anniversary, daddy and mummy.
अरे वा, छान छान.
Thank you, thank you. तो बस हमारा ये आपको welcome करने का तरीका था. अभी हम लोग प्रोग्राम शुरू करते हैं. इनसे मिलने की एमिरेट्स स्टील, स्पेशल एमिरेट्स स्टील में जो काम करते हैं, उन्हें बहुत ही ख्वाहिश थी. बहुत बार वो लोग पूछते थे आपके भाई कहाँ पे हैं, तो ये मेरे भैया जी हैं जिनके जिनका आशीर्वाद हमेशा हमारे ऊपर बना रहा. जिंदगी में कुछ भी प्रॉब्लम हो, आप सब तो है ही, लेकिन अगर सबसे पहले आवाज़ किसी को देनी है तो इनको देनी पड़ेगी. So I love them.
वाटा वाटा लवकर आहे. शुभमंगल सावधान, स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि सेवरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुवातागया गण्डकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम शुभमंगल.
झाला पंधरा वर्षांचा संसार, घेऊनी सोबतीला दोन गोंडस पोर. आली ऋषाली वहिनीला लहर, केला निलेश दादांचा परत विचार. वहिनीवर निलेश दादा फिदावरचे वर, आम्ही ओरडून सांगतोय बार बार, सावधान होऊनी करा शुभ मंगल पार. आणि मिळाला चान्स तर पळा जोरदार, शुभ मंगल सावधान.
बोलिया मंगलम शुभमंगल सावधान सावधान. जय घंटा सावधान. अरे ऑफिस सावधान. अरे ढोलानी ढोलकाने वाजवा जरा, वाजवा तुम्ही ढोलके वाजवा. रेडी रेडी, तुम्ही रेडी आहात ना?
Amazon's mega summer sale starts May twenty-seventh. But shh.
जेवल्यानंतर जायचं नाहीये, सर्वांना जेवणाची व्यवस्था झालेली आहे आणि आठवणीने बाहेर जेवून जायचंय, कक्षात जायचं नाहीये. पहिल्यांदा बाहेर जायचं, नंतर जेवायला जायचंय.
ठरला? सगळ्यांनी ठरला तर सांगा, म्हणजे व्यवस्थित करूया. पहिला पहिला बलून धरलं नाही, बलून धरला पहिला. थोडा स्पेस ठेवा, स्पेस, थोडा स्पेस ठेवा. आणि नाचत नाचत जरा खेळायचे. भाऊला जोरात नाचा. आता ऍक्शन चेंज. आता फुलपाखरासारखे हात हलवा, फुलपाखरासारखे हात हलवा. पुढे मागे व्हा जरा. हा, पुढे, परत मागे, हा, परत
तीन स्टेप, तीन स्टेप, तीन स्टेप.
तीन स्टेप, तीन स्टेप, तीन स्टेप फक्त, तीन स्टेप.
मागे मागे.
ब्लॅक, आता जर ब्लॅक वाले आउट आहे.
ते ब्लॅक वाले आउट झाले.
आता राऊंड राऊंड करना है सावित्री, राउंड. अभी जंप, अभी जंप, जंप करना है, जंप तो वो आउट हो गया. Stop. Round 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 round, jump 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 jump. सांगितलं जम्प करायचं आहे, आता आउट. आता round round round, jump jump. ए तुम्ही दोनों जंप जंप. अभी जिसे अभी जो जंप नहीं करेगा वो आउट होएगा.
अरे मराठी बोला, आम्हाला मला कळत नाही हिंदी.
अभी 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 दोनों ही क्या, ठीक है. उड्या मारा, उड्या, जंप करो, जंप जंप करो. अभी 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 राउंड राउंड घूमना है, राउंड राउंड घूमना है. राउंड बलूनला टच नाही करायचंय. राऊंड. आता जंप करा, जंप. आता जंप. भाऊ उड्या मारा, भाऊ उड्या मारा. चला, आता फायनल आहे सावित्री आणि
चष्माने माझी वाट लागली.
तरी ठीक आहे आमच्या.
एक आणि दोन नंबर.
हा, आता हे केकचं डेकोरेशन करत आहेत आणि वेलकमची तयारी झाली. हे नवरा नवरीच्या वेलकमला इथे तयार राहिलेले आहेत. काय ग, नवरा नवरीची एंट्री झालेली आहे. टाका चल, ए टाका टाका.
आमचे नवरा नवरी स्टेजवर आलेले आहेत. Congratulation and celebration, congratulation and celebration, congratulation on your
ऐकल्यानंतर कविता आवडली तर टाळ्या जरूर वाढ वाजवा आणि नाही आवडली तरी टाळ्या वाजवा. ओके, एक काम करू, दुसरं एक राहिलेलं काम जो तुम्ही कोणीच फोर्स केला नाही. कविता बोलल्यानंतर हां आम्हाला उखाणे घ्यायचे होते ते देखील घेऊ. ओके, तर मी पहिले कविता बोलेन, नंतर ही उखाणा बोलेल, नंतर परत मी उखाणा बोलेन. ओके, सॉरी, पाचाची दहा मिनटं झालीत, भूक थोडी आवरून धरा. ओके, सो कविता ऐकून घ्या. <clears throat> Okay, कविता बोलतो. एकटा असताना वाटायचं कुणाचीच गरज नाही, एकटा असताना वाटायचं कुणाचीच गरज नाही. वृषाली जीवनात आल्यावर वाटलं खरंच कमी होतं काहीतरी, खरंच कमी होतं काहीतरी. आई विना वाढलेला लेकरू मी, आई विना वाढलेला लेकरू मी, तिनेच सांगितलं प्रसंगी तुम तुमची आई देखील होईन मी. तू तुझ वृषाली बरोबर अग्निभोवती फेरे घेतले सात आणि येणाऱ्या प्रत्येक संकटावर तिने हसत खेळत केली मात. दोन अनमोल रत्न दिलीस मला शूर आणि वीर, दोन अनमोल रत्न दिलीस मला शूर आणि वीर. मात्र तुला दागिने घेऊ का म्हटलंस की म्हणायचीस अहो धरा ना थोडासा धीर, अहो धरा ना थोडासा धीर. हे वाक्य काल्पनिक आहे, याचा जीवनाशी काही संबंध नाही आहे. पुढे पुढे असं म्हणतात की संशयाचा चेंडू जेव्हा विश्वासाची सीमा पार करतो तेव्हा संसाराचा स्टेडियम उद्ध्वस्त झालेला असतो. असं म्हणतात की जेव्हा संशयाचा चेंडू विश्वासाची सीमा पार करतो तेव्हा संसाराचा स्टेडियम उद्ध्वस्त झालेला असतो. पण आपल्या या संसाराचा स्टेडियम तू कधीच उद्ध्वस्त होऊन दिला नाहीस. आपल्या जीवनातली अनेक सामने जिंकल्याचा जसा तुला गर्व नव्हता तसा तो हारल्याची खंत देखील नव्हती. तुझी साथ मला अशीच राहो, अशीच जीवनभर लाभो, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना. जगा जगासाठी कदाचित असशील कोणीतरी तू, जगासाठी कदाचित कोणीतरी असशील तू, पण माझ्यासाठी हे जग आहेस तू.
तुझ्याबरोबर जगलेल्या प्रत्येक क्षणाचा मी आहे ऋणी, तुझ्याबरोबर जगलेल्या प्रत्येक क्षणाचा मी आहे ऋणी आणि तुझ्या लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज या मंगल दिनी, आज या मंगल दिनी. Thank you.
वा वा, sweet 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 sweet.
हा हा उखाणा उखाणा बोलायचा आहे ना.
नाही, त्यांनी कविता म्हटली तर हरकत नाही आम्हाला.
उखाणा घेते आणि तो मीच बनवलाय. मे महिन्याच्या उन्हामुळे सगळे झाले त्रस्त, मे महिन्याच्या उन्हामुळे सगळे झाले त्रस्त. लुलूमध्ये ऑफर लागली जबरदस्त, ऑफर लागल्यामुळे साड्या झाल्या स्वस्त. आणि मी निलेश रावांच्या मागे लागते, चला शॉपिंगला चला शॉपिंगला करून बोलून त्यांना त्रस्त. आणि बरं का सगळ्यांनी, निलेश आणि वृषालीची जोडी जबरदस्त.
Okay guys, last and best माझा उखाणा. माझा ॲक्च्युअली उखाणा ॲक्च्युली थोडंसं वेगळं आहे. हा उखाणा मला बोलायला फोर्स करावं अशी माझी इच्छा पाच सहा महिन्यापासून आहे. आता ती पाच सहा महिन्यापासून का आहे हे मी उखाणा बोलल्यावर तुम्हाला कळेल. ओके, त्या उखाण्याचा रेफरन्स मी कुठून घेतलेला आहे हे तुम्ही सांगू शकता उखाणा ऐकल्याच्या नंतर. उखाणा हिंदी में है तो हिंदी वाले भी सुन सकते हैं. या उखाण्यामध्ये अजून चार लेडीजची नावं येणार आहेत, चूक भूल द्यावी घ्यावी. ओके, बोलतो हा. ओके, बोलतो उखाणा. तुम स्पेशली सुनो. हाँ, अपर्णा अंकिता शोभा वंदिता, अपर्णा अंकिता शोभा वंदिता, लड़कियां तो सुंदर सारी है, पर सुनहरे साड़ी में सजी मेरी वृशाली अब भी सब पे भारी है. कुठला रेफरन्स कुठला आहे? कुठ कुठला आहे हा सांगू शकेल कोणी? छावा, छावा मूवी मधला डायलॉग आहे. छाव्याच्या छावा मूवी रिलीज झाला त्या डायलॉगच्या बेसवर मी तेव्हाच बनवलेला आहे. आणि आपल्या बऱ्याचशा पार्टीमध्ये माझी इच्छा असायची की कोणीतरी मला, पण अफसोस. Okay, anyway, thank you thank you guys. आपण डिनर घेऊया आणि मग मस्तपैकी नाचूया. ऋषाली एका गाण्यावर डान्स करणार आहे. ऋषाली.
आमची नवरी डान्स करते.
भाऊ, प्लीज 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 प्लीज, फक्त असं असं करा.
दोघांना शुभेच्छा देतो माझ्याकडून, कारण मला व्हॉट्सअपवर ठेवता येत नाही. <laughs> स्वर्गाहून सुंदर असावं तुमचं जीवन, स्वर्गाहून सुंदर असावं तुमचं जीवन, फुलांनी सुगंधित व्हावं तुमचं जीवन, फुलांनी सुगंधित व्हावं तुमचं जीवन, एकमेकांसोबत नेहमी असेच राहा कायम, हीच देवाकडे इच्छा करतो तुमच्या लग्नाच्या वाढदिवसा दिवशी कायम. तुम्हा दोघांना लग्नाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
ही त्यांच्या बिल्डिंग मधली सगळी वऱ्हाडी मंडळी आहेत. आहेर द्यायला लाईन लागली. मोठी करवली आहे हो, चांगला काढा, मोठी करवली. अशा प्रकारे नवरा नवरीचा आम्ही सत्कार करत आहोत. छान पार्टी दिल्याबद्दल. हे असं नाही, हे पहिल्या पंक्तीला जेवायला बसलं सगळ्यासाठी, ती मजा वेगळी असते. कसे आहे, कसं आहे आग्र्यांच्या लग्नातलं जेवण कसं आहे? हे दुसऱ्या पंक्तीला बसणार आहेत आमच्याबरोबर जेवायला, पहिल्या पंक्तीवाले नाहीत. हे नवरा नवरीसाठी थांबलेत काय? प्राची काय घेतलेस? प्राची काय घेतलीस? तंदुरी आहे ना? अपर्णा, तू नवरी बरोबर बसणार आहेस ना? हा, काय भूक लागली आता मला. आयुष्य हे बघ, नवरा बायको सुरू पण झाले. वा, मटण मटण चिकन. बघा आमच्या आग्र्यांच्या लग्नाचं जेवण बघा, इथे पण अबुधाबीमध्ये पण chicken biryani, chicken mutton mutton.
Mutton mutton.
बाबू थांबा एक मिनिट. सगळेजण जेवत आहेत. शेवटच्या पंक्तीला आम्ही दोन करवले थांबलेलो आहोत नवरी बरोबर.
ते आता आम्ही जेवतोय.
आता आम्ही जेवतोय आणि खरंच हा आता नाचायचं आहे तर सध्या जेवून घे.
खूप भूक लागले नाचून. श्रद्धा जेवणारच आहे.
हा, आणि आहेर दिलाय तो पण पैसा वसूल झाला पाहिजे.
वसूल करणार. तेच कोंबडीची पिसं बघते कुठले कुठले आहेत.
हे बघा, हे असे आगऱ्यांच्या लग्नाला आले की असे करतात ही माणसं बघा.
आज बोलतात की पनीर नको आम्हाला.
आज काय आम्ही पनीर खाणार नाही, फक्त चिकन, फक्त.
Cheers, cheers. ताव मारून जेवतो आणि जाम नाचायचे ना ग. बघा नाचायची मजा पण. हे आजच्या गेमचे विनर आहेत, हे आजच्या गिफ्टचे विनर आहेत गेमचे. चलो जल्दी आ जाओ गिफ्ट लेने को, नहीं तो कॅन्सल हो जाएगा. ही सगळी दमलेली वराळ मंडळी आहेत. हे काही नका आता दमले उगाच, त्यांनी काय केलं नाहीये तरी हे दमलेत. तुम्ही खेळत होते? ए शादी का पार्टी कैसा लगा? कैसा लगा आपको पार्टी? बढ़िया. तुम्हाला कहा आपको कैसा?
बहुत अच्छा लगा. एक गेम हुआ, हम दोनों विनर हुए हैं.
हाँ,
दूसरे गेम में विनर होने वाले थे, लेकिन
इनकी इनकी बायको गई थी, ए इनकी बायको गई थी करो नवरी के पास.
हमारी माइको नवरी के पास गई थी तो हमारा
ये तो पहले डांस नहीं कर रहे थे, बाद में बहुत ये हो गए,
धमाल केली म्हणजे धमाल.
धमाल केली.
असं असं वाटलं
पूरा धमाल मचा दिए भाई
एकदम धमाल.
आता असंच परत ते लग्न करून दाखवणार आहेत.
आम्ही हनीमून करणार, लग्न नाही करणार.
ए कसं कसं झालं आपलं लग्न सगळं म्हणजे आपल्या?
मस्त झाला, सगळ्यांच्या प्रयत्नामुळे आमचा आजचा कार्यक्रम खूप छान झाला, त्यामुळे सगळ्यांना thank you आणि खूप एन्जॉय केला तुमच्या सगळ्या मुलं. Thank you सगळ्यांना.
असंच लग्न दरवर्षी करा,
हो, हा, चालेल.
आणि पुढल्या वर्षी यांच्या घरात पाळणा हलू दे.
ऑलरेडी दोन हल्लेत आणि पुढच्या वर्षी आपण पण असाच व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल अपर्णाची अॅनिव्हर्सरीचा. तुझी कधी आहे बाय? झाली. आणि त्याच्यानंतर श्रद्धा स्वित्झर्लंडला करणार आहे अॅनिव्हर्सरी, तर आम्हाला बोलवणार आहे.
पंचवीसावी अॅनिव्हर्सरी स्वित्झर्लंडला करणार, आम्हाला बोलवलं.
ओके ओके, डन डन, चालेल. चला, पण आता सध्या ऋषालीची अॅनिव्हर्सरी खूप छान झाली. आता अशा छान दुसऱ्या अॅनिव्हर्सरीमध्ये भेटूया.
आल्याबद्दल आणि मजा मजा
ओके, चला.
मजा आली.
हो ना, आहेर आहेर घेऊन निघाले आहेत आता. चला नाचा बघू जरा इथे या.
दांड्यावरला बोलते नवरा कुणाचा येतोय, त्याच्या करवल्या ग करवल्या नाजूक साजूक, त्याच्या करवल्या ग करवल्या नाजूक साजूक, त्याचे यजमान गो यजमान चष्मेवाले, त्याचे भाऊबंद ग भाऊबंद घोडेवाले, त्याने उडविले उडविले दारू गोले. अशा प्रकारे आहेर घेऊन आम्ही चाललोय. लग्न तुम्हाला आवडलं असेल आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. Bye bye.
विषयाला सोबत घे करवली.
हा चला, विदाई झाले. हे विदाई झाले. सासरलाई बहीण निघाली.
नको, दोन तीन दिवसांनंतर. करवली करवली कोण जात आहे? करवली कोण जात आहे?
हो गणेश भाऊ गाणं बोला. भावाची
सासरलाही बहीण निघाली,
अरे आज विकेट, आज विकेट टाका.
रडा तरी.
भावाची लाडी नेसली माहेरची साडी, नेसली
सीमे. रात्री बारा वाजता नको सुचतात.
घेतली नवीन गाडी,
हो
माहेरची.
घेतली नवीन गाडी पण नाही का?
हो खरंच.
पाच परतावन कधी आहे मग?
अगं रडून झाला बाबा, ये चालली मी.
पाच परतावनाला कधी जायचंय?
अगं रड ना पूजा.
पाच पाच परतावन कधी आहे? पाच परतावन कधी आहे? पाच परतावन परवा पाच.
श्रद्धा.
तो
ए ए नाही ए श्रद्धा, बाबुल की दुआएं लेती जा तुझको सुखी संसार.
पाच परतावन, पाच परतावन. हो वहिनी, पाच परतावन कधी असणार आहे? काय काय औषध?
Bye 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 bye, thank you.
सकाळी सात वाजता पूजा आहे.